राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale डी आर होय, आपलं karhale nine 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 channel मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, उद्याच्या एक एप्रिल पासून आपल्या राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे आणि हा पाऊस भाग बदलत येणाऱ्या सहा एप्रिल पर्यंत आपल्या राज्यामध्ये पडणार आहे. परंतु या पावसामुळे, ह्या अवकाळी पावसामुळे ज्वारीचं नुकसान होऊ शकतं. तसंच जे लोकांनी हरभरे काढलेले आहेत त्या हरभऱ्यांची जी हार्वेस्टिंग राहिलेली आहे अशा शेतकऱ्यांनी हरभरा लवकरात लवकर काढून घ्यावी. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा पाऊस मात्र उद्याच्या एक तारखेला पश्चिम महाराष्ट्राकडून याची सुरुवात होईल, ज्यामध्ये की आपल्याकडे नाशिक, पुणे, सिन्नर, जुन्नर, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये या पावसाची तीव्रता जास्त राहणार आहे. परंतु हा पाऊस उद्याच्या एक एप्रिलला दुपारी चार वाजल्याच्या नंतर आपल्याकडे बीड जिल्ह्यापासून सुरुवात करणार आहे. हो शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे सध्या बीड जिल्ह्याचं नाव जास्त चर्चित आहे, त्यामुळे हा अवकाळी पाऊस बीड जिल्ह्यामध्ये जामखेड, पातोडा, परत गेवराई या भागामध्ये दुपारच्या नंतर चालू होईल. तसंच अहिल्यानगर, शिरूर, संगमनेर, नाशिक, जुन्नर या ठिकाणी सुद्धा हा पाऊस एक आणि दोन तारखेला पडणार आहे. तसंच भाग बदलत हा दोन तारखेला आपल्याकडे नांदेड जिल्ह्यामध्ये हा पाऊस पडणार आहे. नांदेडमध्ये जसं की किनवटपर्यंतचा जो काही भाग आहे तिथपर्यंत येईल, परंतु मुखेड, नांदेड, नरसी, त्याच्यामध्ये भोकर या ठिकाणी दोन आणि तीन तारखेला चांगला पाऊस पडणार आहे. परंतु हिमायतनगर आणि हिमायतनगरच्या समोरचा जो काही किनवट वगैरे जो काही परिसर येईल या परिसरातील शेतकऱ्यांना काही चिंता करण्याची आवश्यकता नाही. हिमायतनगरच्या समोर पाऊस शक्यतो पडणार नाही. हा पाऊस पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ या भागामध्ये या पावसाची शृंखला चालू राहणार आहे. यामध्ये विदर्भामध्ये यवतमाळ आहे, अमरावती आहे, मेहकर, मेहकर, बुलढाणा, चिखली, शेगाव या भागामध्ये सुद्धा हा पाऊस उद्याच्या येणाऱ्या तीन तारखेला पडणार आहे. परंतु मराठवाडा या भागामध्ये जसं की छत्रपती संभाजीनगर आहे, केज आहे, धारूर आहे, जालना जिल्हा आहे, परभणी जिल्हा आहे, या जिल्ह्यांमध्ये तीन तारखेला मात्र सर्वात चांगला पाऊस पडणार आहे आणि सर्व दूर होणार आहे. याच्यामध्ये वादळी वारा व काही ठिकाणी गाराही पडण्याची शक्यता आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, उद्याचा जे एप्रिल महिन्यातील तीन तारीख जी आहे ही तीन तारीख सर्वात जास्त घातक ठरणार आहे, कारण हा तीन तारखेचा पाऊस सर्वदूर आणि बहुतेक ठिकाणी वादळी वाऱ्यासोबत पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर, सेलू, पाथरी, सोनपेठ या भागामध्ये या पावसाची तीव्रता जास्त राहील. तेव्हा सावधगिरी बाळगा व अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांना मात्र आवर्जून शेअर करा. धन्यवाद.